तर आम्ही बांगड्या बघायला आलेलो. तर ह्या बांगड्या जास्त आवडलेल्या, ह्या एकदम डार्क ग्रीन कलरच्या, पण ह्याच्यामध्ये माझ्या मापाच्याच नाहीत. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाही ना, बुरशी वगैरे नाही ना आलेली, नाही तर मागच्या काढले. तर आम्ही इथं बसलो आणि आमची ऑर्डर सुद्धा आलेली आहे. तर आम्ही मागवलेली ऑर्डर. नमस्कार, Shrisha Nikam YouTube channel मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आम्ही निघालो आहे islampurला, मी, श्रीषा आणि हेन्नी, कारण मला बांगड्या घ्यायच्या आहेत आणि मी नेहमी अशा काचेच्या बांगड्या वापरते, कधी कधी कंडे सुद्धा वापरते. पण लहानपणापासून जसं की आईचं वगैरे सगळ्यांचंच बघत आलेलो आहे की काचेच्या बांगड्याच हातात असतात. पण आता ती हळूहळू पद्धत मोडत चालली आहे आणि म्हणजे कंडेच घालायचे किंवा बांगड्याच घालायच्या नाहीत. पण कसं लहानपणापासून गावातच वाढलोय, लग्न झाल्यानंतर सुद्धा गावातच आहे. तर ह्या बांगड्या सगळ्यांच्या हातात असतात आमच्या इथं आजूबाजूला, तर मी सुद्धा त्याच वापरते आणि मी त्याच घेण्यासाठी आज निघाले आहे islampurला. तर मी आता बांगड्या घेणार आहे. तर तिथं खूप छान अशी islampurमध्ये बांगड्यांची व्हरायटी सुद्धा मिळते, तर मी तिथे घेणार आहे. तर आणि त्या घेताना तुमच्या बरोबर सुद्धा शेअर करणार आहे. तर तुम्ही श्रीषा बघू शकता. तर हा श्रीषाच्या मामा मामीने आणलेला ड्रेस आहे. श्रीषाचा मामा आणि तिची मामी पुण्याला गेलेले त्यावेळेस तुळशीबागेतून हा श्रीषाला छान असा ड्रेस आणलेला आहे. आणि हे तिचं गळ्यातलं अजून एका मामाच्या मुलगीने तिरुपती बालाजीवरून आणलेलं आहे आणि श्रीषा ते सगळं घालून छान अशी तयार झालेली आहे. तिकडे बघ. हो, आणि हे मी आणलेलं आहे. चला तर आता आपण islampurमध्ये जाऊन भेटूया. हो, तू पुढंच बस, हा मी मागं बस, कारण तू मागं बसलीस की मोबाईल बघत बसलीस आहे की नाही. तर आम्ही बांगड्या भरायला तर निघालोय म्हणजे घेण्यासाठी, त्याचबरोबर छोटी मोठी अजून भरपूर काम आहेत. आणि आत्ता तर आलेलो आहे पहिल्यांदा डोळा दाखवण्यासाठी, कारण माझ्या ह्या डोळ्यामध्ये थोडंसं असं मांस वाढलेलं आहे आणि त्यामुळे तो स्वच्छ करून घ्यायला लागतो. तर आता बघूया डॉक्टर काय म्हणतायत ते. मी तर ट्यूब वगैरे सोडतच असते, जेल पण सोडत असते, पण आज आणि त्रास व्हायला लागलाय, म्हणजे एक 15 दिवस झालं, तर आम्ही आणि दाखवायला आलोय.
ठेवा, डोकं पुढे टेकवायचं. पहिले चष्मा आहे.
चष्मा नाही आपण काय केलेला, तुम्ही फक्त हिची मागच्या वेळेस बुरशी काढलेली.
बघायचं. ठेवा, डोकं पुढे टेकवायचं. समोर बघा. हो, डोळे बंद करायचे. फक्त डोळा दुखतोय का दिसायला पण पुसट आहे.
नाही, पुसट वगैरे काही नाही.
ठेवा, डोकं पुढे टेकवा. डोळे उघडा. अजिबात हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका. माझं कान बघा, माझं कान बघा डाव्या डोळ्याने.
हे तुम्ही घातलंय ना तर ह्यांना काय वाटत नाही, पण ह्या डोळ्याला घातल्यानंतर असं एकदम जड आल्यासारखं झालं,
जड वाटते. बरं, असं
असं नॉर्मल वाटतंय,
हे टाकले की
जड वाटतं मला मगाशी ते घातले
बरं, दोन डोळ्यांनी दिसते असं. आता काय त्रास होतो? काही सुद्धा नाही.
नाही.
बरं, चालेल. एक ड्रॉप फक्त देतोय, तो ड्रॉप एक एक करून 4 ते 5 वेळा टाका.
नाही ना, बुरशी वगैरे नाही ना आलेली?
नाही तसं काय नाही, नाही बघितलं काढले, आता काहीच नाही, आता काही सुद्धा नाही.
नाही तू मागच्या वेळेस काढलेली वगैरे नाही ना? मग ते किती महिन्यातनं वगैरे काढायला लागतंय काय?
नाही आता नाही, आता काही त्रास झाला तर नाही.
हा, मग तेच की मागच्या वेळेस जास्त त्रास झालेला नाही ना?
हा, त्रास झाला तर आता सध्या काय नाही, सध्या काहीच नाही. आता थोडंसं जागरण होत असेल किंवा कोणत्या तरी कारणामुळे डोळा ड्राय पडतोय, ड्राय पडल्यामुळे डोळा दुखतोय. हा, मोबाईलचा वापर जास्त होत असेल, झोप पूर्ण होत नसेल किंवा टू व्हीलरचा प्रवास जास्त असेल, एसीचा वापर जास्त असेल.
ड्राय म्हणजे कसं? हा, झोप नाही पूर्ण. एसी नाही असं काय होतं डॉक्टर, आता हा डोळा आहे ना, तुम्ही ते समजा आता अशी खरेदी जरी आपण करायला जातो ना छोट्या मोठ्या बाजारामध्ये, हा ते लाईट जरी वेगळ्या दिसल्या तरी डोळ्यात त्रास होतो.
हा बरोबर. हा, थोडा जरी एसीचा वारा लागला की तो डोळा दुखतोय, दिसला तरी डोळा त्रास होतो. तो डोळा ड्राय पडल्यामुळेच आहे.
मग आता काय करायचं?
ड्रायनेससाठी एक ड्रॉप देतोय, एक एक दिवसातून 4 वेळेला 15 दिवस ड्रॉप कंटिन्यू ठेवायचा आहे. हा, दिवसातून 4 वेळेला, 4 वेळेला 15 दिवस कंटिन्यू ठेवा.
सकाळ संध्याकाळ दिवसातून 4 वेळेला. हा
ड्रायनेस कमी झाला की तुमचा त्रास कमी होईल असं आहे.
होय ना?
आणि ड्रॉप टाकणे शक्य नसेल तर मात्र प्रोटेक्शन म्हणून तुम्हाला चष्मा किंवा गॉगल वापरला पाहिजे असं. आता काही घेऊ नका चष्मा, आता ड्रॉपवर तुम्हाला बरं होईल.
हा
15 दिवसात जर नाही फरक पडला तर मग चष्मा घेण्याचा विचार करा.
हा, म्हणजे नॉर्मली आपला असावा म्हणून, प्रोटेक्शन म्हणून म्हणजे मला घ्यायचंच आहे, कारण जरा जरी बाहेर गेला ना मला त्रास होतो.
हा नॉर्मल, हा प्रोटेक्शन म्हणून, दिसत नाही म्हणून नाही. हा जरा जरी
गाडीतनं बसून एकसारखं बाहेर बघितलं तरी डोळ्याला त्रास होतोय.
हा डोळ्यात पाणी येतं, ते ड्रायनेसमुळेच होते.
एकदम हे सगळं लाल लाल बुंद होतं.
बरोबर, त्यासाठीच मग लिहून देतो नंबर, त्याप्रमाणे तुम्ही घ्या.
हा
आणि ड्रॉप पण देतो, लुब्रिकेटिंग ड्रॉप.
नाही राहू दे मग, आता ड्रॉप सोडून बघते आणि तुम्ही म्हणते तसं 15 दिवसानंतर तुम्ही डबल चेक करा, मग आपण
हां चालेल चालेल, त्यावेळी आणखी काही वेगळा काय बदल झाला असेल त्याप्रमाणे सांगतो तुम्हाला.
हा त्याप्रमाणे सांगा.
चालेल.
चालते. इथं तर आम्ही आता इथं म्हणजे दाखवला डोळा. सरांनी मागच्या वेळेस बुरशी काढलेली, म्हटलं यावेळेस पण तसंच झालंय काय, पण काहीच नाही. तर आता आम्ही घेतलेला आहे ड्रॉप आणि सर म्हणतात की एखादा चष्मा किंवा गॉगल वापरा, तर ते सुद्धा नंतर आपण नक्कीच बघू. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर तुम्ही पाहिलं, आम्ही पहिल्यांदा गेलो दवाखान्यामध्ये घरातून निघाल्यानंतर आणि ठरलेले की बांगड्या घालायच्या आणि बरीच किरकोळ कामं, जसं की आम्ही शाबू सुद्धा घेतला सिटी मार्टमध्ये जाऊन, पण तो टेक नाही घेतला. मग आम्ही आता आलेलो सकाळी घरातून निघताना आम्ही नाश्ता केलेला आणि बाहेर आल्यावर श्रीषा थोडीशी मागे तर लागतेच की हे खायचं ते खायचंय. आणि आम्ही इथून निघाल्यानंतर इथे एक नवीनच असं रेस्टॉरंट झालेलं आहे खांडोळी, तर आम्ही तिथं आता नाश्ता करण्यासाठी आलेलो आहे. आणि आम्हाला खांडोळी व्हेज मध्ये वाटली, पण इथं आल्यावर समजलं की ती ऑमलेट मध्ये भेटते. तर तुम्ही खांडोळीचा मागच्या साईडला फोटो बघू शकता. तर ते दिसताना एवढं छान दिसलं, आम्हाला वाटलं ते व्हेजच आहे.
तर एवढं छान दिसतंय ते दिसताना बाहेर सुद्धा, म्हणून आम्ही आतमध्ये आलो. पण ते समजलं की अंड्यापासून बनते. तर मग आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे. आम्ही ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला सांगतो की आम्ही काय काय मागवलंय ते. आणि बघू शकता तुम्ही किती छान आहे हे रेस्टॉरंट आणि एकदम इंटेरियर एकदम मस्त केलेलं आहे. आणि इथं स्क्रीनवरती सारख्या ज्या इथल्या डिश आहेत त्या हायलाइट होत आहेत. तर आम्ही इथं बसलो आणि आमची ऑर्डर सुद्धा आलेली आहे. तर आम्ही मागवलेली ऑर्डर, तर यांनी मागवलेला आहे व्हेज चीज सँडविच ग्रिल आणि मी मागवलेला आहे व्हेज आलू टोस्ट म्हणजेच विथ चीज आणि क्रीम टोस्ट श्रीषासाठी. तर आम्ही पहिल्यांदा चाललोय, तर आम्हाला पण माहित नाही ना की हा माझा आहे आणि हा क्रीमवाला श्रीषाच आहे आणि हे यांचं सँडविच आहे. तर हे आम्ही सुद्धा खाणार आहोत. चला तर आता खाऊन घेऊया. कसं आहे श्रीषा? मस्त आहे. मी माझी टेस्ट करून बघते आलूची. मस्त. तर आम्ही आलेलो आहे बांगड्या भरण्यासाठी. तर तुम्ही आता बघून घेऊ शकता किती छान छान बांगड्या आहेत ते इथं. इथं मी काचेमध्ये अशा मागच्या वेळेस बांगड्या भरलेल्या, अशा सुद्धा मी बांगड्या भरलेल्या आहेत. आणि आता वेगळं काय आलंय का बघूया. अगं ते दोन उड्या आहेत बाळा. आणि हे वेगळंच आहे वेल्वेट, आणि ते वेल्वेटच्या बांगड्या आहेत. अगं ते वेल्वेटच आहे पिल्लू. अशामध्ये आहे का ग्रीन कलर, म्हणजे हे आहे.
हा, त्यात हिरव्यामध्ये एक तो एक डार्क शेवाळी कलर, रंगीतमध्ये पाहिजे तर रंगीतमध्ये.
आणि वेगळं काय आलंय खडीमध्ये? हा दाखवा माझ्या मापाची एक नाही.
मी देते.
आणि ही रोज वापरायला?
हा, डेली वापरू चालते की. तुमच्या आवडीत असलं ना डेली वापरू शकताय, नाही तुम्ही काढ घालून पंचेसाठी वापरू शकता. ते दोन्ही काम करते, पंचेसाठी वापरू शकताय तुम्ही, दररोज वापरू शकता.
हा दररोजच वापरायला पाहिजेत मला.
दररोज मध्ये म्हटलं तर ही बी चालते, हिरवी चांगले सगळे.
नको, अशा नको मला. खडी पडणार नाही ना त्याची नक्की?
कुठले नाही, लगेच नाही पडत.
ह्याची जेवणात जायची हो.
नाही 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 पडत.
भरपूर लय कपडे भरपूर चालली ही बांगडी.
नाही वेगळं वाटते ना काहीतरी.
शेवाळी कलर आहे आणि हिरवा डार्क आहे कलर आहे.
ही छान वाटते ना. श्रीषातलं कुठले छान वाटते? ह्या पण माझ्या एवढ्या आवळ आहेत ना, तर ह्या माझ्या इझी निघतात अशाच घ्या.
एवढ्याच पीठ येते तुम्हाला.
हो.
ठीक आहे, तर लय पीठ बांगड्या येत नसते त्या लय लहान. ही काडेगावची शिपणच येते.
मग अहो मी मागच्याच तुमच्याकडे घेतलेले फिट्ट बांगड्या, ह्याच्यामध्ये शेवाळी थोडासा.
ह्यातली सगळी तुम्हाला पीठ मिळते कोणी.
नाही हो, मी ह्याच्यातल्या घेतलेल्या. तुमचा अजून एक भाव आहेत बघा, त्यांनी दिलेल्या.
भाव आहे हा. मग दाखवतो तुमची लागते.
तर आम्ही बांगड्या बघायला आलेलो, तर ह्या बांगड्या जास्त आवडलेल्या, ह्या एकदम डार्क ग्रीन कलरच्या, पण ह्याच्यामध्ये माझ्या मापाच्याच नाहीत. तर मग आम्ही त्या बांगड्या घेतल्या, कारण ह्याच्यामध्येच माझ्या मापाच्या आहेत, कारण ह्याच्यात सगळी एकदम मोठी साईज आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित बांगड्या काढून द्यायला लागलेत. ह्या हातात पण गेल्या पाहिजेत, कारण हा हात लहान आहे ना.
हो ना, सेम सेम दे सेम. तुम्ही हे कडे घालून बघा तुमच्या देऊन घालून बघा तुमच्या.
चढवून द्या, मग नंतर मी घरात गेल्यानंतर ती कशी मी साबण लावून नंतर घरात
मग आरामात करतोय बांगडी.
ते एकदम वेगळं दिसत.
डार्क शेवाय कलर आहे, छान दिसते बांगडी. तुम्ही चाचा घातल्यानंतर कळेल होईल तुम्हाला.
मग हा पण चांगला दिसतो.
ती नाही ग बाळा, झालं
बस एकदा.
बस.
बाबा झालं ना?
तर ह्या आपण एक डझन बांगड्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मी आता पॅक करून घेते आणि घरी गेल्यानंतर घालते. आणि माझ्याजवळ ह्याच्यामधल्या अजून बांगड्या आहेत, अजून बऱ्याच बांगड्या आहेत, पण मला अजून पाहिजे होत्या म्हणून मी आता घेतल्या. आणि श्रीषाचा हट्ट चाललाय, काय आहे तुला माहित आहे का काय आहे?
असंच आहे का?
काय आहे?
तिथं कसं केलं?
हा
ये फैजान बाबा किती होते?
ते कांडी, ते आंबाडा घातल्यानंतर बाळा घालायची असते. मग त्याचं तू काय करणार, तुला ते घालायला येणार नाही. हा
मग होत माझं
मॅजिक कोण नको, घरात शिल्लक आहे.
खरं ते काहीच मग हे घातलं एकच पाहिजे.
काय पाहिजे? एकच काय तर, एकच काय तर. हा
ते का?
नाही अगं श्रीषा स्कूलला जाणार का खेळत बसणार आहे सांग?
हा.
अगं आता यात्रा आलीत बाळा, सुट्टी त्यावेळेस घ्यायचं यात्रेत सगळं. आता घेऊन ठेवायला लागणार आहे घरात नुसतं.
तर आपण आलेलो आहे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला, कारण मी तर पुढं बांगड्या भरलेल्या आहेत आणि आता आलोय सर म्हणलं देवाचं दर्शन पण घेऊन जाऊया. तर islampur मधलं हे मंदिर गणपतीचं आणि हे नवसाला पावणारं गणपतीचं मंदिर आहे. आणि आम्ही इथं नेहमी कॉलेजला होतो त्यावेळेस तर यायचोच यायचो आणि आता सुद्धा येतो आधी मध्ये इथं आलो तर. आणि इथे किती छान उंदीर मामा आहेत ते बघू शकता. नंदी. आणि इथं आहे गणपती बाप्पांची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आरती करतात.
नाही, इकडे श्री अष्टगंध लावाय.
कुठे ठेवला?
ओके ताई. हो, तुम्हाला अष्टगंध. आणि इथंच गणपती बाप्पांच्या मंदिराजवळ छोटस कृष्णाचं सुद्धा मंदिर आहे. तुम्ही सकाळी बघितलं islampurला येण्यासाठी आपण निघालो, कारण माझा डोळा पण दाखवायचा होता, बांगड्या पण भरायच्या होत्या आणि आम्हाला थोडा घरातून निघायला वेळ झाला म्हणून म्हटलं डॉक्टर आहेत की नाहीत, पण ते होते तर ते सुद्धा तुमच्या बरोबर आम्ही शेअर केलं. बांगड्या सुद्धा घेऊन झाल्या आणि नंतर अजून बाकीची थोडीफार कामं होती, म्हणजे आम्ही सिटी मार्टला सुद्धा गेलेलो, तिथं शाबू वगैरे घ्यायचं होतं ते सुद्धा घेतलं. आणि सगळ्यात शेवट आलो गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला, कारण सवय लागलेली आहे इथून जाताना आम्ही शक्यतो येतोच, तर आज थोडं निवांत होतो तर दर्शन घेतलं. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.